नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रीती. आज आपण पाहणार आहोत ट्रिपल एक्सेल साईजचा कुर्ती कुर्तीसाठी ड्राफ्टिंग, पेपर ड्राफ्टिंग पाहणार आहोत आपण. त्याच्यासाठी मी ही मापं घेतलेली आहेत जी मी तुम्हाला लेफ्ट साईडला दिलेली आहेत आणि राईट साईडला मी एका ताईंची कमेंट दिलेली आहे, त्यांचं नाव आहे सॅम पवार. त्यांना हे हवं होतं ड्राफ्टिंग. हा व्हिडिओ मी खास त्यांच्यासाठी बनवते. ताई, तुम्ही पाहत असाल तर नक्की कमेंट करा. तर आता इथे मी हा चार्ट पेपर घेतलेला आहे जो दुकानामध्ये आपल्याला पंधरा रुपयाला मिळतो. तर हा मी फोल्ड नाही केलेला आहे कारण तिथे ना सीट राऊंड बसत नव्हतं आपलं, म्हणून. आता इथे मी शोल्डर टाकते. शोल्डर आपली सोळा इंच आहे, त्याचा अर्धा घेतला आहे आठ इंच आणि त्याच्यामध्ये पाव इंच ॲड ॲड करून सव्वा आठला मार्किंग केलं. तसंच सेम आपला आर्म होल आर्म होलला पण मार्किंग करायचं सव्वा आठवर आणि सरळ लाईन मारून घ्यायची. शोल्डर सव्वा आठ आणि मुंढा पण सव्वा आठ, ठीक आहे. सरळ स्ट्रेट लाईन मारायची, वाकडी तिकडी मारायची नाही. आता कमरेची उंची आपल्याला घ्यायची आहे. आपल्याला ह्या साईजसाठी कमरेची उंची सोळा इंच आहे. तुम्ही माझा चार्ट पण बघू शकता. आणि सीट उंची मी इथे घेतलेली आहे तेवीस इंच. आता इथे ह्या दोन्ही सरळ लाईन मारून घेऊया. ही सोळा इंचाची लाईन मारते, ही कमरेची लाईन आहे आपली आणि ही आहे जी आपली सीट उंचीची लाईन आहे. सीट उंची काय असते, तिथून आपल्या कुर्त्याला स्लिट पडतात, म्हणजे दोन भाग तयार होतात कुर्त्याचे. आता इथे मी छातीचा चौथा भाग टाकते. चौ छाती चव्वेचाळीस आहे, त्याचा चौथा भाग होतो अकरा, त्याच्यामध्ये एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन. सेम तोच फॉर्म्युला आहे सगळ्या मापांसाठी. आता इथे आपली कंबर जी आहे ना ती एकेचाळीस इंच आहे, त्याचा चौथा भाग होतो सव्वा दहा, त्याच्यामध्ये एक इंच लूजिंग आणि एक इंच मार्जिन. सीट आहे बावन्न इंचाची, त्याचा चौथा भाग होतो तेरा इंच, तेरा इंचावर मी मार्किंग केले. इथे फक्त अर्धा इंचाचीच लूजिंग टाकायची आहे, न नेहमी लक्षात ठेवा, सीटला फक्त अर्धा इंचाची लूजिंग, एक इंचाची मार्जिन. तुम्ही कळलं नसेल तर परत व्हिडिओ पाठी घ्या आणि पहा. आता इथे मी ह्या स्ट्रेट लाईन मारून घेते आहे, मार्जिनची आपली लाईन मारून घेऊया आपण, जिथे आपल्याला शिलाई मारायची. ही जी लाईन मी आता मारते त्याच्यावरच आपल्याला फिटिंगची शिलाई मारायची आहे. आता ह्या सीट उंचीपासून खाली आपला जो स्ट्रेट कुर्ता कट करायचा, इथून तुम्हाला स्ट्रेट कट करा किंवा अजून कुठला वेगळा शेप द्यायचा तो देऊ शकता. आता इथून आपल्याला एक इंच आत यायचा आहे, मुंड्याच्या इथे एक इंच आत. खांद्याला पाऊण इंच शोल्डर उतार घ्यायचा आहे आपल्याला, अर्धा ते पाऊण इंच घेऊ शकता तुम्ही. आणि ही क्रॉस लाईन मारून घ्यायची इथे. झालं. आता इथे क्रॉसमध्ये आपल्याला एक इंच स्लाइटली वरती जायचे दोन्ही बाजूने. इथे आपल्याला कर्व स्केल लागणार आहे, ह्याच्याने छान आकार येतो. ह्याच्यानेच आकार काढत जा, हाताने काढायच्या भानगडीत पडू नका.
झालेला आहे. हा बाहेरील मुंड्याचा आकार झालेला आहे आपला. आता ह्याच्या पुढे जो मी काढते हा आकार, हा आतील मुंढ्याचा आकार आहे. ठीक आहे, हे झालेलं आहे. आता इथून मी गळा रुंदी घेते सव्वा तीन इंच आणि तिथून मग आपल्याला क्रॉसमध्ये लाईन मारायची आहे शोल्डर उताराची, जे मी पाव इंच पाऊन इंचावर मगाशी मार्किंग केलं होतं. तर आपलं सं संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता गळा टाकूया. गळ्याची खोली मी साडेसात इंच टाकते. साडेसात ते आठ जा, त्याच्यापेक्षा खाली जाऊ नका, नाहीतर तो डीप होईल. स्ट्रेट लाईन मारून घेऊया आणि इथे मी गोल शेप देते, तुम्हाला पाहिजे तो तुम-, तुम्ही देऊ शकता, पंचकोनी द्या, अ, किंवा ग्लास गळा ठेवा. आता इथे आपण हा गोल गळा ठेवूया. ओके, पाठील गळ्याचा उतार ठेवूया तीन इंचाचा. परत स्ट्रेट लाईन मारून घेऊया आणि इथे परत कर्व स्केलने त्याला आकार द्यायचा. कर्व स्केलचा बघा किती उपयोग होतो, भरपूर उपयोग होतो, म्हणून ही घ्या. झालेला आहे आपला पुढील गळा झाला, पाठील गळा झालेला आहे आणि सगळ्या संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे. आता आपण काय करूया, आता हा पेपर कटिंग करून टाकूया. इथे काय आहे, जर सिंपल कुर्ता कट करायचा असेल तर सेम असंच्या असं तुम्हाला हा पेपर कटिंग ठेवायचा आहे आणि कट करायचा आहे कपड्यावर. फक्त पुढील मुंढा कापताना तो शेप तुम्हाला द्यावा लागेल, कारण इथे मला डबल पेपर नव्हता म्हणून. ओके, आता इथे मी हा शोल्डर उतार जो आहे का कापडा कागदावर कापले ड्रॉ केलेला तो पण मी कट करते. इथे आपण काय करूया, नॉचेस पाडून घेऊया आणि ही हॅबिट लावायची, नॉचेस पाडायची कमरेला आणि, अ, सीटला. हे कागदाला नाही, हे कपड्याला नॉचेस पाडायची हॅबिट लावायची. ठीक आहे, तर आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग झालेलं आहे इथे. आता मी काय करते, इथे मी आता हा मुंढा मोजते, बाहेरचा मुंढा मोजते, तो किती येतोय बघा आपला. हा संपूर्ण मोजून झाल्यावर काहीतरी आपला मुंढा आलेला आहे, मी मोजलाय तो सव्वा बारा इंच आलेला आहे. आता इथे मी हा ब्राऊन पेपर घेते कारण मला चार्ट पेपर कमी पडलाय म्हणून. साडेतीन इंचावर मी कॅप हाईट टाकलेली आहे इथे. आता आपण स्ट्रेट लाईन मारून घेऊया इकडे आणि जिथे फोल्ड बाजू आहे त्या फोल्ड बाजूपासून क्रॉसमध्ये आपल्याला मोजायचा आहे. किती मोजायचा आहे, आपला आलेला आहे सव्वा बारा, त्याच्यातनं अर्धा इंच वजा करायचा. जे काही येईल ना त्याच्यातनं नेहमी अर्धा इंच वजा करायचे. मग किती घ्यायचे, पावणे बारा. मग आता आपण इथे पावणे बारावर मार्किंग करूया. झाली मार्किंग. तिथून एक इंच आत, ते कशाला, आपली ती शिलाईची जागा आहे ती म्हणून. आता ह्याचे मी मध्यभाग केला इथे मी टेप फोल्ड करून मध्यभाग घेतलेला आहे, जो काय येईल तो. ही उभी लाईन मारली, त्याचे तीन भाग समान करायचे आणि थोडासा असा शेप द्यायचा आहे आपल्याला स्लीव्ससाठी, आकार द्यायचा. प्रॅक्टिस करून होतं. ह्याचं पण पेपर ड्राफ्टिंग तुम्ही न्यूजपेपरवर करून घ्या, प्रॅक्टिस करा भरपूर सारी आणि मगच कपड्यावर कटिंग करा. आतील मुंढा पण झालेला आहे. आता इथे काय करायचं आहे, आपण काय असा स्वतःवर विश्वास नाही ठेवायचा, आपण परत मोजायचा, येतोय का माझा सव्वा बारा किंवा बारा तर जायचा, नसेल येत तर थोडंसं वाढवायचा, बस टेक्निकली जायचं आहे आपल्याला. आता ही मी जेवढं कागद होतं तेवढी उंची घेतलेली आहे, तुम्हाला तुमच्याप्रमाणे उंची घ्या स्लीव्सची. इथे मी सात घेतलं आहे राऊंड आणि आठवर मार्किंग केलेली आहे मार्जिनची. हे तुम्ही कितीही घेऊ शकता. हे जे सॅम्पलसाठी मी तुम्हाला दाखवलं, मेन आपल्याला मुंढ्याचीच घेणं देणं आहे, खाली तुम्ही किती पण वाढवा. ओके, आणि स्लीव्स थोडीशी मोठी होऊ दे, काही हरकत नाही आहे. साईडने थोडंसं आपल्याला कट करता येईल, पण कमी नको पडायला. झालेला आहे हा बाहेरील मुंढा कापून झालेला आहे. तसाच आता आपण खोलून आतला मुंढा कापून घेऊया. आपलं संपूर्ण आता ड्राफ्टिंग झालेलं आहे, परत कटिंग पण झालेलं आहे पेपरवर आणि सेम असंच आपल्याला कपड्यावर कटिंग करायचं आहे. कपड्यावर कटिंग कसं करायचं हे मी आधीही व्हिडिओ काढलेला आहे, तुम्ही तो पाहू शकता. आता मी याच्यावर लिहून ठेवते की हे चव्वेचाळीस साईजचे स्लीव्ज आहेत ट्रिपल एक्सेलचे. ज्या कोणी ताई ट्रिपल एक्सेल साईजचे बघत असतील त्यांना जो माझा व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता इथे मी संपूर्ण लिहून घेते. छाती आपली चव्वेचाळीस इंच आहे, कंबर आहे कंबर आहे एक्केचाळीस इंच. आता ही सगळी संपूर्ण आपली रिव्हिजन चाललेली आहे. परत सीट राऊंड टाकलेला होता मी बावन्न इंच. ही प्रॅक्टिस आपण परत परत न्यूजपेपरवर करायची आहे. आता हा कमरेचा चौथा भाग मी टाकला होता सव्वा दहा, त्याच्यामध्ये एक इंच मार्जिन आणि एक इंच लुजिंग टाकणार आहे. त्याच्या आधी आपण छातीचं मा टाकूया अकरा प्लस एक इंच लुजिंग, एक इंच मार्जिन. हे सेम असेच तुम्हाला पेपर ड्राफ्टिंग जर माझ्याकडून हवे असतील तर मला तसं तुम्ही कमेंट करू शकता. मी रिजनेबल रेट लावेन आणि तुम्हाला देईन. जर तुम्हाला पेपरवर ड्राफ्टिंग नको असेल, सरळ कपड्यावर हवं असेल तर तसंही करू शकतो. कारण एका माझ्या सबस्क्रायबरनी मला सांगितलेलं आहे की त्यांना अस्तराच्या कपड्यावर कुर्त्याचं सरळ ड्राफ्टिंग करून हवं आहे आणि मग ते तसंच ठेवून त्या त्यांचं ड्रे टॉप शिवणार आहे. कपड्यावर का, जर अस्तराचं कापड असेल ना तर आपण ते कितीही वापरू शकतो, फाटणार नाही. पाहिजे तेव्हा प्रेस करून घ्यायचं, जसं तसं कपड्यावर ठेवायचं तुमच्या नवीन आणलेल्या ड्रेस मटेरियलवर आणि तुम्ही तसं ते कट करू शकता. तर तसंही करू शकता. तर मी तो बघणार आहे, तोही एक व्हिडिओ टाकणार आहे. तर झालेलं आहे आपलं संपूर्ण ड्राफ्टिंग करून. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करायला विसरू नका.
आणि संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप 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 धन्यवाद. आता हे हा हाईपचं नवीन ऑप्शन आलेलं आहे, तर लाईक पण करा आणि हाईप पण करा. हाईप केल्यामुळे काय होतं, हा व्हिडिओ ना अजून लोकांपर्यंत पोहोचतो, त्यामुळे नक्की हाईप करायला विसरू नका. ओके, बाय, भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.